माना येथून जवळच असलेल्या कुरुम परिसरात दिवसेंदिवस चोरीच्या घटना वाढत चालल्या असून परिसरात विहिरीतील मोटार पंप चोरी व आता चोरट्यांची एवढी मजाल झाली आहे की एकाच वेळी थेट दोन घरात घुसून 1.5 लाख रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना 23च्या रात्री कुरुम येथे घडली. पोलिसांनी दिलेल्या प्राप्त माहितीनुसार माना येथून जवळच असलेल्या कुरुम येथील माना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुलशन नगर येथे चोरट्यांनी दोन घरांना बाहेरून कुलूप लावून सुमारे 1.5 लाखाची रोकड लंपास केल्याची घटना घडली. यावर माना पोलिसांनी गुन्हे दाखल केले असून शेख जावेद शेख जाबीर वय 40 वर्ष, राहणार कुरुम हे आपल्या कुटुंबियांसह 23 फेब्रुवारीच्या रात्री आपल्या घरात झोपले असताना त्यांच्या घराचा दरवाजा बाहेरून दाराची कडी व कुलूप लावून झोपले होते. अर्ध्या रात्री त्यांची पत्नी लघुशंकेसाठी उठल्यावर हा प्रकार लक्षात येऊन त्यांच्या शेजारी राहणाऱ्या त्यांच्या वडिलांना आवाज दिल्यानंतर बाहेरून दरवाजा उघडण्यात आला. शेख जावेद शेख जाबीर यांनी घरात पाहणी केल्यावर त्यांना घरात ठेवलेली रक्कम ही दिसून आली नाही. प्लॉट विक्रीतून आलेले 90,000 रुपयांची रोकड पेटीतून चोरीस गेल्याचे त्यांना दिसून आले. तसेच त्यांच्या शेजारीच राहणाऱ्या तालीम बेग सत्तार बेग यांच्या घरातही चोरट्यांनी प्रवेश करून तुरीची विक्री करून आलेले 60,000 रुपये अज्ञात चोरट्यांनी कपाटातून लंपास केले. या प्रकरणी माना पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून चोरीचा तपास लागावा म्हणून घटनास्थळी ठसे तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करून घटनेची दखल घेत मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. या प्रकरणी अधिक तपास माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरवशे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी उद्धव कोकणे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.